200 बसून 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 घे, बसून घे, तुम्ही आराम करा. चालपडा बुवांची आता, तुमची नाही. या ठिकाणी 200 रुपये जीवन फॅन माझे ख्यातनाम ढोलकीपटू विशाल सुतार यांच्यासाठी आलेले आहेत. धन्यवाद. काहीतरी एक मुखडा वाजवा म्हणतात, काहीतरी एक वाजव रे त्यांच्यासाठी. त्यांना पण दाखव दाखव, तू पहिला दाखव, नंतर मी दाखवतो का तो. बुवा बोलतात काय? ओ जिमन फॅन, एकच ध्यान बस. असो, चला आता सुरुवात वारीला करूया ना, करायची का? तर तुमचा रिस्पॉन्स असेल तर आम्ही काय करणार वारी? जर कलेवरती प्रेम असेल टाळ्या होत्या प्रत्येकाच्या. मग कलेवरती प्रेम खदलवायची नाही काय? खदलवायची असेल टाळ्या होत्या. शांत वारी करायला लागलं मला वाटतं, असं वाटतंय. तर झिमन भाऊ तुमच्या गावातले म्हणून काय असं शांत बसलो काय? आग लावीन मी टायमाला, पेटवा नाही लावतो आग मी. मोरे भाऊ म्हणतात मला. हा हा, शिडी बम घेऊन येतो मी आग विझवायला पण टायमाला. असू द्या, चला. बुवाने उत्तम बारी केली. बुवांना समजत नव्हतं कुठे काय बोलायचं, काय करायचं. स्तवन संपली बुवांची. उत्तम संगीतकार त्यांचे आहेत, पांडू सुतार आहेत, ज्यांनी मला शिकवलं ते आपले बँजो मास्टर सतीश साळवी दादा आहेत, कीबोर्ड मास्टर आहेत. बुवा स्तवन संपली तरी पण बुवा बोलतोय बोलतोय, उभा राहतोय उभा राहतोय. बुवा काय, आज तुमच्या गावामध्ये मी आलोय, मला काहीतरी शिकायला मिळेल तुमच्याकडनं. आज गुरुवारी तुमचे आहेत भानू झिमन, बरोबर की नाही? या ठिकाणी प्रतिष्ठित मंडळी आहे.
पण झिमन बुवा, जे मी पहिल्या बारीमध्ये बोललो त्याचं उत्तर बुवाने दिलं का मला? दिलं का? अरे आदिमय आहे, तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे मला. परंतु अशा वेळ तुम्ही आणताय माझ्यावरती तुम्ही आता की आमचे प्रश्न आम्हाला बोलायला लागतात तुम्ही. म्हणजे याचा अर्थ असा होतो बुवा की तुमच्याकडे काय नाही, तुम्ही संपलो आता. आता मला माझी लाज वाटते यांच्या गावामध्ये येऊन मी काय काढू, काढू का उपटू, हा का कापू? शेत पिकलीत ना आता. असो बुवा म्हणतात की बुवा बाजू सोडली मी, ती सोडवा. बुवा जरी तुम्ही माझ्यासमोर आहात ना आडवा तरी पण काय होणार नाही. बुवा मी जे बोललोय ना तुम्हाला त्याचं उत्तर तुम्ही दिलं नाही. निवेंटीमध्ये माझी बारी झाली 21 तारखेला आमच्या भाऊंच्या घरी, त्याच वेळा तीच गाणी ही पण आज ऐकतोय, ही तीच गाणी आहेत बुवा तुमची, नवीन असं काय नाही. गण मी गायलं, म्हणतात गौराई गेलेली आहे, गौराई गेली, विसर्जन झालं नाही अजून. आज गणपती आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आहे, बरोबर की नाही? आज आदराने पुजतोय, 5 दिवस, 7 दिवस, 21 दिवस, 12 दिवस. वा तुमचं ज्ञान आहे ना हे भ्रष्ट झालं, भ्रष्ट. तुम्हाला समजत नाही आता काय वाजायचं आणि बोलायचं ते. असू द्या, सर्वांना मानाचा मुद्रा केला बुवा, इथेच तुमची लायकी कळली मला काय ती. सगळ्यांना सुरुवातीला नंतर बुवाने मानाचा मुद्रा केला, पण छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना सर्वांचे आराध्य दैवत आहेत. सगळ्यांना मानाचा मुद्रा केला, पण माझ्या राजानं शेवटला मानाचा मुद्रा केला, ही मला खंत वाटते. असं का बुवा, असं का, असं का बुवा? याच ठिकाणी समजून गेलो की आपण बारी काय करतोय ते. असू द्या, पण बुवानी मला चॅलेंज केले, तुम्हाला बाजू सोडली, ती बाजू कसली त्याने मला विचारलं नाही, परंतु स्तवनची मी त्यांना चाल देणार, गणाची देणार, पण गवळीची कटिंग निश्चितपणे देणार म्हणजे देणारच. ही माझी बाजू आहे आता, ही माझी आता बाजू आहे बुवा. आज त्यांच्या गुरुवर्य जे भानुजीमन आहे त्यांना मानाचा मुद्रा करतो. तुम्ही कलाकारांना घडवता. आज झिमन बुवांचे माझा कार्यक्रम आज पहिल्यांदा नाही आहे, मुंबईमध्ये टॉप आम्ही कलाकार आहोत, परंतु तुमच्या गावामध्ये येऊन आज संदीप बुवाला घाबरलात, ही शोकांतिका आहे. तो पब्लिक असो किंवा नसो, त्याला फाडायची त्याला फाडतो मी. बुवांचा शब्द आहे, फाडतो म्हणून फाडतो मी, फाडतो मी, गाडतो टायमाला आतमध्ये माती. हा खेडचा रक्त आहे, खेडचा रक्त हा. हा चॅलेंज कोणी करू नये माझ्यासमोर, आणि आडवा कोणी येऊ नये कोणी पण. हा म्हणून काय म्हणतोय, बुवांची स्तवन आहे.
भीम माझा कोहिनूर हिरा, शब्द सुराणी स्मरितो तुला. बुवांची श्रवण आहे, ऐका, वाचू नका. चढवून रंग बुवांचा विषय. रसिका तुमच्यामुळे उभा मी आज. बुवा बोलले का? बोलले ना? साक्षीला तुम्ही सगळेजण आहात ना? हा, बाजू सोडली बाजू, ऐका बाजू. घडलो मी शाहीर तुमच्यामुळे मी, घडलो मी शाहीर तुमच्यामुळे मी, धन्य झालो गीत गायना. रसिका साथ द्या गीत गायना, रसिका साथ द्या गीत गायना. बुवा ही पहिली बाजू. तुम्ही बोललात ना मला बुवाना बाजू ठेवले म्हणून, दुसरी बाजू ऐका. चुडी मजा न देगी, कंगन मजा न देगा. तो परवा येणार भेटला होता ना दापोलीचा कोणतरी, हा सेम काय चाललंय काय यांचं? हा? वंदन हे गणराया, पडतो तुझ्या मी पाया, सभारंगणी आलो तुझे मी गुण गाया. बुवांचं गण आहे, बुवांचं. बाजू कसली बाजू? उजवी का डावी? बुवा ओ ट्याव ट्याव. अरे चराचरात आहे, हा चराचरात आहे माझा श्री गणराया. चराचरात आहे माझा श्री गणराया. तव चरणाशी मी नमो, तव चरणाशी मी नमो, करतो तुझ्या मी पाया. चराचरात आहे माझा श्री गणराया, चराचरात आहे माझा श्री गणराया.
थोडी नाच बुवांची नाचो. बघा, होऊ दे तुझं आणि माझं लगीन ग. बघा, बुवा बोलले म्हणून बोलतोय, कारण आज भानुजी माझे गुरुप्रमाणे आहेत, परंतु आता आयुष्यभर मला लाज वाटते बोलायला. आता बुवानी जी बारी केली ना, तापते दुसरे बारी होते. यांची सवय अशी आहे, यांची सवय अशी आहे, पहिली बारी शांत करतात मोरेबुवांसमोर, काय बोलतात ते बोलून जातात. पण तुमच्या गावामध्ये आलं, माझी सालपाडा काढा ना, मी आहे ना असाच, बॉडी नाही असं आहे असा, तर सगळ्यांना बोलून उरलो मी. हा, मोरेबुवा म्हणतात मला. हा, क्या बात आहे. साज शृंगार आणि ही शक्तीवाली नटलेली आहे. शक्तितुऱ्याचा पाऊस पडला आज, थंड हवा इथं सुटलेली आहे. थोडी नव्हे तर जास्त या बुवाला लाज वाटलेली आहे. आणि आजच्या सामन्यामध्ये झिमन बुवांच्या गावात आलोय, पण माझ्यापेक्षा हातभर त्याची फाटलेली आहे. बुवा, मोरे बुवा म्हणतात, मोरे बुवा मला. हा. आता बघा, भानुबुवा म्हणून घेऊ नका आता की ढोल देतो तुम्हाला. आयोजकांना वाटलं नाही पाहिजे की संदीप बुवांनी सुपारी घेतली, कार्यक्रम थंड केला म्हणून. सांगतो खरी मी कथा तुझ्या जन्माची आता. सांगतो खरी मी कथा तुझ्या जन्माची आता. बघाया कोणीच नव्हता तुझ्या जीवनाची व्यथा. दोष आईचा कसा मी म्हणू, ती गंगा साक्षीला होती जणू. गंगा बुवा, गंगा, दोष आईचा कसा मी म्हणू, ही गंगा साक्षीला होती जणू. अरे नाव बापाचं आज तू सांग खरं. आता यांचे वडील गाणी होते तुम्हाला माहित नाही, इकडनं अर्धी, तिकडनं अर्धी, इकडनं अर्धी, तिकडनं अर्धी, जे आहे ते माझं आहे. दोष बापाला नाव बापाचं आज तू सांग खरं, तुला भानूचा कसा म्हणू. आता मी प्रश्न विचारलाय बुवाना, हा माझा विषयामधला प्रश्न आहे, बुवाने उत्तर सोडवायचं आहे मला दुसऱ्या बारीमध्ये त्यांच्या. मला म्हणतात ते बाजू सोडवले, केला विषय क्लिअर. बुवा तुम्ही आता विषय क्लिअर करायचा मला सांगा, तुमच्या गावामध्ये मी आलोय. सांगतो सांगतो खरी मी कथा तुझ्या जीवाची आता, बघा या कोणीच नव्हता तुझ्या जीवाची व्यथा.